भारताचं प्रदूषण वाढतंय. मित्रांनो, भारत जागतिक महासत्ता होण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे, पण स्वित्झर्लंडमधील हवेची गुणवत्ता तपासणाऱ्या IQ एअरने केलेल्या सर्वेक्षणानुसार बांगलादेश आणि पाकिस्तान पाठोपाठ भारत हा जगातील तिसरा सर्वाधिक प्रदूषित देश ठरला आहे. त्याशिवाय जगातील प्रदूषित 50 शहरांमध्ये एकट्या भारताची 42 शहरांचा समावेश आहे.
2023च्या तुलनेत 2022ची स्थिती काय होती?
2022मध्ये प्रदूषित देशांच्या यादीत भारताचा क्रमांक 8वा होता. 2022 या वर्षात PM 2.5 म्हणजेच अतिलहान धुळींच्या कणांचे प्रमाण 53.3 मायक्रोग्रॅम प्रति घनमीटर नोंदवले गेले होते. 2023 या रिपोर्टनुसार भारत 8व्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर आला आहे. हे भारतासाठी धोकादायक आहे. 2023मध्ये पार्टिक्युलेट मॅटर 2.5 म्हणजेच अति लहान धुळींच्या कणांचे प्रमाण 54.4 मायक्रोग्रॅम प्रति घनमीटर नोंदवले गेले आहे. मित्रांनो, ही भारतातील टॉप 10 प्रदूषित शहरांची यादी आहे. तुम्ही व्हिडिओ थांबून पाहू शकता. वायू प्रदूषणामुळे कोणते आजार होतात? मित्रांनो, वायू प्रदूषणामुळे अनेक प्रकारचे आजार होतात. त्यापैकी एक म्हणजे डोळ्यांची जळजळ आणि त्वचेची सामान्य समस्या आहे. अतिप्रदूषणामुळे डोळ्यात पाणी येणे, खोकला येणे, श्वास घेण्यात त्रास होणे अशा अनेक आजारांचा त्रास होतो. याशिवाय लहान मुलांमध्ये निमोनियाची समस्या वाढते आणि हृदय आणि फुफ्फुसांचे आजार जसे की
Stroke, chronic obstructive pulmonary disease, bronchus आणि फुफ्फुसांचा कॅन्सर, गंभीर दमा आणि लोअर रेस्पिरेटरी इन्फेक्शनचा धोका असतो.
या आजारामुळे दरवर्षी 70 लाख लोकांचा मृत्यू होतो. प्रदूषण कमी करण्यासाठी उपाय. मित्रांनो, आपण कामावर जाण्यासाठी टू व्हीलर, फोर व्हीलर यांचा वापर करतो, पण यांचा वापर कमी करून पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर केला तर जास्तीत जास्त प्रदूषण कमी व्हायला नक्कीच मदत होईल. ज्यावेळी आपण झाडांचा पालापाचोळा गोळा करतो आणि त्याला जाळतो, ते जाळणे आपण टाळलं पाहिजे. सोलार एनर्जी, विंड एनर्जी यांचा वापर जास्तीत जास्त केला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडे जास्तीत जास्त लावली पाहिजे, ज्यामुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी व्हायला नक्कीच मदत होते. मित्रांनो, तुमच्याकडे काही उपाय असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.